डॉक्टर साहब, देखिए ना, मेरा बेटा मोटरसाइकिल से गिर गया। I can't understand Hindi. Can you please tell in English? ठीक है, माय लौंडा गिरौंडा फ्रॉम हीरो होंडा.
कल्पना करा की तुम्ही काहीतरी छान इमेज डिझाईन केली असेल आणि ते स्क्रीनवरती फिरत असेल, रंगीबिरंगी फिरत असेल आणि ते सर्व काही ऑपरेट करायचे, कोणता इफेक्ट ठेवायचा हे तुमच्या हातात असेल. किती मस्त ना? आणि हे करण्यासाठी तुम्हाला कोणीतरी छान असे पैसे पण देत असेल. जर का तुम्हाला ऑफिशियली कोणती अशी डिग्री पाहिजे असेल आणि ते करून तुम्हाला जर का पैसे मिळत असेल तर किती मस्त ना? आज आपण अशाच कोर्सबद्दल बोलणार आहोत आणि त्या कोर्सचं नाव आहे B S C animation. खरं तर तुमचे माझे या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष असे स्वागत. बरेच लोक व्हिडिओ पाहतात पण चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला हे विसरून जातात. आणि हो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण अशाच एका कोर्सवरती बोलणार आहोत, त्याचं नाव आहे B S C animation. खरं तर ना, क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजी यांचे उत्तम कॉम्बिनेशन म्हणजे B S C animation. तुमचे कला आणि तंत्रज्ञानाचे प्रेम एक यशस्वी करिअर बदलू शकते. आता पाहूया त्याचे कोर्स डिटेल्स काय असतील, म्हणजे ड्युरेशन काय असेल, करिअर स्कोप काय असेल किंवा हे करिअर कोण करू शकतं, कोण या प्रोफाईलला जाऊ शकतं. तर बेसिकली ड्युरेशनमध्ये किंवा हा कोर्स कधी करायचा असतो तर बारावीनंतर कोणत्या पण शाखेचा विद्यार्थी या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकतात. म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही शाखेचा विद्यार्थी हे बारावीनंतर या कोर्सला जाऊ शकतो, ज्यामध्ये two D, three D animation, V F X, visual effects, graphic designing असे बरेच काही शिकवले जाते. आता ड्युरेशन म्हणाल तर तीन वर्षांचा कोर्स असेल, ज्यामध्ये सहा सेमिस्टर असतात. अजून एक, why this course is important, तर म्हणजे हा कोर्स का महत्त्वाचा असेल तर the blend of creativity and technology, infinite career options. भारतात आणि परदेशात व्ही एफ एक्स आणि ॲनिमेशन इंडस्ट्री झपाट्याने वाढत आहे. आज डिजि डिजिटलायझेशनच्या दुनियेत प्रत्येक कंपनी, ब्रँडना ॲनिमेटरची गरज आहे. खरं तर ॲनिमेशन इंडस्ट्री खूप मोठी आहे. त्यामध्ये films, advertising, game development, e learning यासारख्या इंडस्ट्रीजमध्ये खूप नवनवीन अपॉर्च्युनिटीज मिळत आहेत. खरे तर आज ज्या प्रमाणात social media, web series, O T T platform and gaming वाढत आहे, त्यामध्ये अशा कोर्सना भरपूर मागणी आहे आणि स्कोप हा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. खरं तर तुम्ही तुमच्या कल्पना प्रत्यक्षात आणायचे काम हे रोल करते. आता या कोर्समध्ये नक्की तुम्ही काय शिकाल?
तर two D three D animation किंवा graphic designing, multimedia designing, visual effects, game designing, story boarding, motion effects, motion graphics, audio video editing, web designing आणि सिनेटोग्राफी अशा बऱ्याचशा काही काही गोष्टी तुम्हाला या कोर्समध्ये शिकवले जातात किंवा सिलेबसमध्ये असतात. आता करिअर ऑप्शन्स मी ऑलरेडी स्क्रीनवरती दिले आहेत. खूप छान स्कोप आहे, ज्यामध्ये तुम्हाला animation studio, game development, film T V production house, web graphic designing firm, तुम्ही स्वतःचंही फर्म ओपन करू शकता किंवा तुम्ही कामही करू शकता एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये. खरे तर हे एक क्रिएटिव्ह फील्ड आहे. फ्रीलॅन्सिंग, पार्ट टाईम, रिमोटच्यासुद्धा संधी या कोर्समुळे उपलब्ध होऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचं की हे कोण करू शकते? तुम्हाला चित्रकला, क्रिएटिव्हिटी, डिझायनिंगमध्ये इंटरेस्ट येत असेल किंवा फिल्म, ॲनिमेशन, मीडिया इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचे असेल किंवा गेम डिझायनिंगमध्ये करिअर करण्याची संधी असेल किंवा इच्छा वाटत असेल तर तुम्ही या कोर्सला नक्की जाऊ शकता. चला तर मग तुम्हालाही असेच काही कोर्स करायचे असतील तर नक्की जा. आणि हो, अजून तुम्हाला दुसरा कुठल्या कोर्सची माहिती हवी असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की करा. चला भेटूयात नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.